नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Swami Vivekanand Digital Classes पुन्हा आपले एकदा स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मराठी बाराखडीचे इंग्रजीमध्ये वाचन व लेखन कसे करायचे. म्हणजे काय, आपण मराठी किंवा इंग्रजी शिकता वेळेला वाचणे लिहिणे कसं शिकायचं आहे, त्यामध्ये आप सपोज आपल्याला एखाद्या नावाची स्पेलिंग लिहायची आहे, जसं की आरती, राहुल, मनीषा, तर या नावाच्या स्पेलिंग लिहिण्यासाठी आपल्याला मुळाक्षराची ओळख असणं गरजेचे असते, बरोबर आहे. जसं की क साठी काय वर्ड्स इंग्लिशमधून, प साठी काय वर्ड्स इंग्लिशमधून, तर त्याची आपण बेसिकपासून माहिती घेऊ. त्यापूर्वी मी तुम्हाला काही सांगू इच्छितो. तर प्रत्येक पालकांनी ज्यांचा मुलगा चार वर्षाचा, पाच सहा वर्षाचा असेल किंवा तो फर्स्ट स्टँडर्डला किंवा पहिलीला गेलेला असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की दाखवा. का? कारण की आता उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये तो पूर्णतः ब्लँक झालेला असेल, बरोबर आहे ना. तर त्यासाठी त्याला जर कधी एखादी स्पेलिंग बनवायची असेल किंवा मराठी वाचन करायचं असेल आणि इंग्लिशची स्पेलिंग रीडिंग करायची असेल तर त्यासाठी त्याला काय गरजेचं आहे, त्यासाठी त्याला हा बेस म्हणजेच काय पाया असणं गरजेचं आहे. तर त्यासाठी आपण सुरुवातीपासून अ पासून तर न्यपर्यंत कोणत्या शब्दाला मुळाक्षराला काय इंग्लिशमध्ये म्हणतात तर ते तुमच्याकडून पाठांतर करून घेऊ. तर चला मग अ साठी आपण वापरणारे बघा ए. तर माझ्या मागे म्हणा, मग तुम्हाला ते व्यवस्थित आकलन आणि पाठांतरही होऊन जाईल एकदम सोप्या भाषेमध्ये. अ, ए, आ, ए किंवा डबल ए. लक्षात ठेवा, आरती जर शब्द असेल तर काय वापरायचं आहे, फक्त आपल्याला ए वापरायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. ई साठी आय, दुसऱ्या ई साठी डबल ई, उ साठी यू, दुसऱ्या उ साठी डबल ओ, ए एडक्याचा ई, I ऐरणीची ए I, O झेवाल्याचा ओ, औ औषधीची ए यू, अम अंबारीचा ए एम किंवा ए एन. हा तिथं लक्षात ठेवा, काही वेळेला आपल्याला ए एम पण वापरायचं असतं, काही वेळेला ए ए एन पण वापरायचं असतं. जर सपोज असं अंबानी शब्द लिहायचा आपल्याला तर त्यावेळेला काय वापरावं लागेल आपल्याला, ए एम वापरावं लागेल. आणि जर एखाद्या वेळेला अंजना शब्द लिहायचा आहे तर आपल्याला काय वापरावं लागेल, ए एन वापरावं लागेल. जेव्हा आपण वर्ड्स फॉर्मेशन बघू, जसं की आपल्याला मराठी नावाची स्पेलिंग इंग्लिशमध्ये करायची असेल त्या वेळेला आपण प्रत्यक्ष तुम्हाला सांगू कुठं काय चेंज करायचं आहे. त्याच्या पुढचं बघू, आहा म्हणजे ए एच, क साठी के ए, ख के एच ए, ग जी ए, घ जी एच ए, च सी ए, छ सी एच ए, च चमच्याचा सी एच येतं, सी एच ए. समजलंय का?
छ छत्रीचा सी डबल एच ए, ज जहाजाचा जे ए, झ जबल्याचा जे एच ए. मी हे का सांगतोय तुम्हाला डबल डबल, कारण की तुमचं हे ऐकून ऐकून पाठांतर व्हावं म्हणून सांगतोय. त्र टी आर ए. आणि एवढं लक्षात ठेवायचं, हे जर वर्ड लास्टला आले तर त्याच्यातला जो आपण वॉवेल्स आहे म्हणजे ए, मला सांगा तुम्ही इंग्लिशमध्ये किती वॉवेल्स आहे, तर एकूण पाच वॉवेल्स आहे. कोणकोणते? ए ई I O U. यालाच काय म्हणताय? वॉवेल्स म्हणताय इंग्लिशमध्ये. एकूण किती अल्फाबेट आहे इंग्लिशमध्ये, तर ट्वेंटी सिक्स. जसं की ए पासून झेडपर्यंत, तर त्याच्यापैकी ट्वेंटी वन काय कॉन्सोनंट आहे. कॉन्सोनंट कोणते? सी डी एफ जी हे कॉन्सोनंट झालेले आहे. आणि आपण मराठीचा जर कधी विचार केला मराठी मुळाक्षरांचा, तर त्यामध्ये आता आधुनिक वर्णमालेमध्ये चौदा स्वर आहे आणि बा बाकीचे राहिलेले चौतीस हे व्यंजन आहे. एकूण किती मुळाक्षर आहे ते? पन्नास. समजले का? त्याच्यात पुढे बघू आपण आता. ट टी ए, ठ टी एच ए, ड डी ए, ढ डी एच ए, न एन ए, त टी ए. व्यवस्थित लक्ष द्या, मी पुन्हा रिपीट करणार आहे. थ T H A, the D A, ध डी एच ए, न एन ए, प पी ए, फ पी एच ए, ब बी ए, भ बी एच ए, म एम ए, य वाय ए, र आर ए, ल एल ए, व व्ही ए, श एस एच ए, श षटकोनाचा एस एच ए, स एस ए, ह एच ए, ळ एल ए, क्ष के एस एच ए, न्य डी एन वाय ए. तर अशा प्रकारे आपण अ पासून तर न्यपर्यंत काय घेतलेलं आहे, मुळाक्षर मराठीतून इंग्लिशमध्ये त्याला कशासाठी काय वापरतात ते घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मी समजून सांगतोय, मराठीमध्ये पन्नास पूर्ण मुळाक्षर आहे, त्याच्यापैकी चौदा हे स्वर आहे आणि राहिलेले चौतीस व्यंजन आहे, सॉरी छत्तीस व्यंजन आहे. आणि इंग्लिशमध्ये सव्वीस अल्फाबेट आहे, त्याच्यापैकी काय करायचं आपल्याला, पाच हे वॉवेल्स आहे आणि एकवीस कॉन्सोनंट आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. आणि तुम्हाला या व्हिडिओमध्ये काही अडचण किंवा आमच्या चॅनलवरच्या व्हिडिओमध्ये काही अडचण असल्यास तुम्ही खाली कमेंट्स करा.